नमस्कार, आज आपण उपवासाच्या भाजणीपासून थालीपीठ बनवणार आहोत. तर उपवासाची भाजणी कशी बनवायची हे आपण याआधी बघितलेलं आहे. आज थालीपीठ कसं बनवायचं हे आपण बघू. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी डांगर घेतलेला आहे, यालाच लाल भोपळा असंही म्हटलं जातं. तर हे डांगर आपण स्वच्छ धुवून आणि कट करून घेतले. आता कुकरला 2-3 शिट्ट्या आपण याला देऊन घेतल्या. कुकरच्या तळाशी पाणी घालून घडामध्ये आपण या फोडी ठेवल्या आणि छान वाफवून घेतलेला आहे. अगदी मऊसूत झालेला आहे हे. तर आपण चमच्याने सर्व गर काढून घ्यायचा आहे आणि काढलेला हा सर्व गर आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने अगदी मऊसूत करून घ्यायचं आहे, स्मॅश करायचं आहे. तर अगदी छान ह्या फोडी वाफवल्या गेल्यामुळे गर अगदी पटकन निघून आला आणि तितक्याच पटकन तो स्मॅशसुद्धा झालेला आहे. आता ह्या गरामध्ये आपल्याला भाजणीचं पीठ घालायचं आहे. आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे आणि म्हणून जसं जसं पीठ यामध्ये लागेल तसं तसं पीठ घालत चालायचं आहे. तर आपण 2.5 चमचे इतकं पीठ घातले आणि गरज पडल्यास आपण पुन्हा त्यामध्ये मिक्स करू. आता आपण लाल मिरच्यांची भरड आणि चवीनुसार मीठ घातले. या ठिकाणी आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरीही चालेल, परंतु सतत हिरव्या मिरचीचा वापर म्हटलं की ॲसिडिटी होते आणि म्हणून या ठिकाणी मी सुकलेल्या मिरच्यांची भरड घातलेली आहे. आता आपण याचा छान गोळा बनवून घेऊ. थोडंसं पीठ आपल्याला वरतून लागलं आणि याचा छान असा गोळा आपण तयार करून घेतला. आता आपण थालीपीठ थापून घेऊ. वरती आपला तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. तर आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा घेऊन एक स्वच्छ रुमाल आपण ओला करून घेतला आणि त्यावर हा गोळा हाताला पाण्याचा हात करून हे थालीपीठ आपण त्यावर थापून घेतोय. तर अगदी जाड किंवा बारीक न करता मीडियम साईजचं आपण हे थालीपीठ थापून घेतलं, त्याला छिद्र केली आणि आता तापलेल्या तव्यावरती आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि रुमाल अलगद हातावर घेऊन हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं आहे. आता रुमाल काढून घ्यायचा आणि गॅसच्या हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे थालीपीठ छान दोन्ही साईडने गोल्डन कलर येईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. ह्या थालीपीठासाठी जर आपल्याकडे जिरं किंवा कोथिंबीर घालत असाल, उपवासासाठी चालत असेल तर आपण नक्कीच त्याचाही वापर या थालीपीठासाठी करू शकतो. त्याचबरोबर डांगराऐवजी आपण काकडीसुद्धा या थालीपीठासाठी वापरू शकतो. तर आपण हे थालीपीठ आता पलटवून घेऊ.
बघा, अगदी छान या थालीपीठाला कलर आलेला आहे. आता असंच आपण दोन्ही साईडने हे थालीपीठ गोल्डन कलरवरती भाजून घ्यायचे. हवं असेल तर आपण दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावू शकता. तर अतिशय छान आणि खमंग असं हे थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे आणि खाण्यासाठी अगदी रेडी आहे. तयार झालेले थालीपीठ आपण दही किंवा कुठल्याही चटणीसोबत सर्व करू शकतो किंवा अगदी तसंच खाल्लं तरी अगदी छान लागतं. तर अशी ही पौष्टिक आणि चविष्ट थालीपीठं नक्की बनवा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.